10 दिवसापूर्वी या ठिकाणी जो अपघात झाला होता, म्हाळुंगे पडवळ गावातील, आमच्याच गावातील रुपाली पडवळ आणि अक्षय पडवळ त्यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला. आणि या अपघातामध्ये वाहन चालकाच्या दोषीपेक्षा हायवेवाल्यांच्या काही चुका आहेत, हायवे डिपार्टमेंटच्या काही चुका आहेत, त्या आम्ही दुसऱ्या दिवशी शनिवारी या ठिकाणी रस्ता रोको करून त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि आम्ही त्या मागण्या केल्या. या ठिकाणी गतिरोधक असतील, या ठिकाणी ते पट्टी असतील, सर्व्हिस रस्ते असतील किंवा या ठिकाणी लाईट असेल, सिग्नल यंत्रणा असेल, सर्व्हिस रस्ते मुक्त करावे, ही मागणी आम्ही प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेली. आणि या मागणीमध्ये आम्ही सांगितलेली ही मागणी पूर्ण नाही झाली तर 17 तारखेला आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चक्काजाम करून आंदोलन करू. त्याप्रमाणे 2 ते 3 वेळा हायवेच्या अधिकाऱ्यांशी या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनला मिटिंग झाली. त्या मिटिंगसाठी एकलहरे गावचे ग्रामस्थ म्हणून अमोल शेलार उपस्थित होते, बाकीची मंडळी उपस्थित होती. तर त्या ठिकाणी आम्हाला जे लेखीपत्र त्यांनी देण्यात आलं, त्या लेखीपत्रामध्ये आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांमध्ये या ठिकाणचे गतिरोधक असतील, सर्व्हिस रस्ता असेल, सिग्नल यंत्रणा असेल, झाडांची कटिंग असेल, ही पूर्ण करण्यात आलेली आहे आणि त्याचं लेखीपत्र दिलं आहे आणि आपण मागं पाहतोय तर ही पूर्ण बी केलेली आहे. आणि राहिला प्रश्न या ठिकाणी अंडरपासचा विषय, तर अंडरपासचं एक मंजुरीचा प्रस्तावाचं जो प्रस्ताव त्यांनी या ठिकाणी कळंब बायपास स्टार्ट जंक्शन या ठिकाणी हाय प्रायोरिटीमध्ये 40 करोडचा या ठिकाणी दिलेला आहे, हा आपण पाहू शकतो. आणि पोलिसांनी हा ब्लॅक स्पॉट घोषित केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांना 1 वर्षाची मुदत दिलेली आहे, कारण सरकारी कामांसाठी काही प्रोसिजर लागतात, टेंडर निविदा या गोष्टी असतात. तर वर्षामध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, तर तो पूर्ण करून घेऊन पत्र दिलेलं आहे. तर ही लढाई इथे संपलेली नाही, परंतु वर्षानंतर याची काहीच प्रोसिजर आली नाही तर आम्ही पूर्ण ताकदीने कोणत्याही डिपार्टमेंटचं या ठिकाणी ऐकणार नाही आणि या ठिकाणी उतरू. आणि हा जो अंडरपास प्रस्ताव आहे तर मी इथलचे लोकप्रतिनिधी म्हणून या विभागाचे खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे या विभागाचे आमदार माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि या विभागाचे माजी खासदार म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनाही विनंती करतो की ह्या गोष्टीचा आपण पाठपुरावा करून आमच्या जनसामान्यांसोबत उभं राहू. या ठिकाणी पाठपुरावा करून या ठिकाणी अंडरपास हा गरजेचा आहे आणि हा कसा काय पूर्ण करून घेता येईल, कोणत्या सिस्टीमनी पूर्ण करून घेता येईल, हा पूर्ण करून घ्यावा ही विनंती करतो. परंतु हा नाही झाला तर आम्ही वर्षभरात या ठिकाणी पुन्हा रस्त्यावर उतरू, असं या ठिकाणी म्हाळुंगे पडवळचे ग्रामस्थ, कळंब विठ्ठलवाडी, नांदूर टाकेवाडी आणि हुतात्मा बाबूजनू युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उतरले जातील. धन्यवाद.